नमस्कार, माझे नाव स्वाती राजेंद्र साळुंखे. मी पांडुरंगाचा पाळणा म्हणत आहे. पहिल्या दिवशी झाला आनंद, देवकी पोटी कृष्ण गोविंद. माळ बुक्याचा सुटला सुगंध, जो बाळा
जो जो रे जो.
माळ बुक्याचा सुटला सुगंध, जो बाळा
जो जो रे जो.
दुसऱ्या दिवशी दत्ताची छाया, नव्हती खुलली बाळाची काया. करुणी आरती लावू समया, आरती वाळू जय प्रभू राया, जो बाळा
जो जो रे जो.
आरती वाळू जय प्रभू राया, जो बाळा
जो जो रे जो.
तिसऱ्या दिवशी चंद्राची छाया, पृथ्वी संरक्षण काम होतया. चंद्र सूर्याची बाळावर छाया, जो बाळा
जो जो रे जो.
चंद्र सूर्याची बाळावर छाया, जो बाळा
जो जो रे जो.
चौथ्या दिवशी चंद्राची छाया, पृथ्वी संरक्षण काम होतया. चंद्र सूर्याची बाळावर छाया, जो बाळा
जो जो रे जो.
चंद्र सूर्याची बाळावर छाया, जो बाळा
जो जो रे जो.
पाचव्या दिवशी पाचवा रंग, भक्त मंडळी भजनात दंग. लावून पंखवाज आणि सारंग, संत मंडळी गाते अभंग, जो बाळा
जो जो रे जो.
संत मंडळी गाते अभंग, जो बाळा
जो जो रे जो.
सहाव्या दिवशी सा तालुक्यात चमकली बिजली रंगमालात. भक्त नाचते गल्लो गल्लीत, जो बाळा
जो जो रे जो.
भक्त नाचती गल्लो गल्लीत, जो बाळा
जो जो रे जो.
सातव्या दिवशी झाला आनंद, देवकी पोटी कृष्ण गोविंद. माळ बुक्याचा सुटला सुगंध, जो बाळा
जो जो रे जो.
माळ बुक्याचा सुटला सुगंध, जो बाळा
जो जो रे जो.
आठव्या दिवशी आठवीचा थाट, रंगीत फरशा टाकील्या दाट. महाद्वारातून काढली वाट, जो बाळा
जो जो रे जो.
महाद्वारातून काढली वाट, जो बाळा
जो जो रे जो.
नवव्या दिवशी नव तालुके त्यांच्या भेटीला, युगे अठ्ठावीस विटेवरी उभा जो बाळा
जो जो रे जो.
युगे अठ्ठावीस विटेवरी उभा जो बाळा
जो जो रे जो.
धाव दहाव्या दिवशी दहावीचा थाट, रंगीत फरशा टाकल्या दाट, महाद्वारातून काढली वाट जो बाळा
जो जो रे जो.
महाद्वारातून काढली वाट जो बाळा
जो जो रे जो.
अकराव्या दिवशी अकरा अकरावा केला, सोन्याचा कळस शोभे शिखराला, रुक्मिणी देवी डाव्या बाजूला जो बाळा
जो जो रे जो.
रुक्मिणी देवी डाव्या बाजूला जो बाळा
जो जो रे जो.
बाराव्या दिवशी बारावी बा- तयारी केली, चंद्रभागे तीरी नगरी वैसली, नाव ठेविले ईश्वर पंढरी जो बाळा
जो जो रे जो.
नाव ठेविले ईश्वर पंढरी जो बाळा नमस्कार.
जो जो रे जो.